जिद्द, चिकाटी आणि मेहनत करण्याची तयारी असेल तर कुठल्याही परिस्थितीतून आपण मार्ग काढू शकतो, हे जालना जिल्ह्यातील उज्जैनपुरीच्या अजय शिंदे याने सिद्ध करून दाखवलं आहे. माजी सैनिकाचा मुलगा असलेल्या अजय याने तब्बल 8 वेळा PSI पदासाठी मुख्य परीक्षा दिली होती. मात्र तरीही यश त्याला हुलकावणी देत होतं. यावेळी मात्र अजय याची PSI पदी निवड झाली असून गावातील गावकऱ्यांनी देखील त्याचं जंगी स्वागत केलंय. जालना शहरापासून 30 किलोमीटर दूर असलेल्या उज्जैनपुरी गावातील अजय शिंदे या तरुणाने नुकत्याच लागलेल्या PSI पदाच्या निवड यादीत स्थान पटकावलं आहे. अजय याचे वडील भारतीय सैन्यात सैनिक म्हणून नोकरीस होते. निवृत्त झाल्यानंतर शेतामध्ये झालेल्या एका अपघातात त्यांचे निधन झालं. वडिलांचं निधन झाल्यानंतर अजय आणि त्याचा भाऊ संजय असे सगळेच कुटुंब प्रचंड खचून गेलं होतं. मात्र यावरही मात करत अजय शिंदे यांनी प्रशासकीय अधिकारी होण्यासाठी प्रयत्नांची बाजी लावली. अजय याचे प्राथमिक शिक्षण हे गावातील जिल्हा परिषद शाळेत झाले, तर माध्यमिक शिक्षण हे गावापासून 3 किलोमीटर दूर असलेल्या कंडारी बुद्रुक या गावात झाले. 11वी आणि 12वीसाठी त्याने परभणी गाठून शिक्षण पूर्ण केलं, तर पदवीचे शिक्षण त्यांनी छत्रपती संभाजीनगरमधील MGM कॉलेजमध्ये पूर्ण केलं. सुरुवातीला अजय शिंदेंनी छत्रपती संभाजीनगर येथे 5 ते 6 वर्ष अभ्यास केला. कोरोना असल्यामुळे 1-1.5 वर्ष ते घरी राहून अभ्यास करावा लागला. या काळात प्रचंड मानसिक त्रास देखील झाला. त्यानंतर मात्र अजय याने पुण्याला जाऊन MPSCचा अभ्यास करायचा निर्णय घेतला. त्याचबरोबर काहीतरी पद मिळून पुण्यातूनच बाहेर पडायचा असा ठाम निश्चय केला. त्याच्या या प्रवासात त्याच्या आई आणि भावाची त्याला भक्कम साथ लाभली. आता खूप छान वाटतंय. एवढा दिवस जो संघर्ष केला तो फळाला आल्याचे समाधान आहे. माझी आई, भाऊ, काका, मामा या सगळ्यांनी मला खूप जास्त पाठिंबा दिला, त्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकलो. नवीन MPSC करणाऱ्या मुलांना मी एवढेच सांगू शकेल की जिद्द आणि संयम हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जर प्रामाणिकपणे कष्ट केले तर तुम्हाला नक्कीच यश मिळतं, अशी भावना अजय शिंदे यांनी व्यक्त केली.